समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला सांगणार आहे, आपल्या घरातील दिवेतली वात आपल्याला बदलावी का आणि ती वात बदलल्यानंतर काय करावं याच्याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता प्रत्येक स्त्रीने लास्टपर्यंत बघायचा आहे, कारण की घरातली जी करती स्त्री आहे तीच आपल्या देवपूजा करत असते आणि देवपूजा करत असताना ती अशा काही चुका करते, त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. आपण खूप देवदेव करत असतो, देवांची आराधना करत असतो, आपण म्हणतो मी खूप देव करते, खूप देवांजवळ असा दिवा लावते, तसा दिवा लावते, पण आपण चुका करत असतो, त्याच्यामुळे आपल्याला त्याचं फळ तर मिळतच नाही, पण आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती भरपूर प्रमाणात शिरलेली असते आणि त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये कटकट होते, वादविवाद होतात, एकमेकांचं एकमेकांशी जुळत नाही, घरामध्ये अशांतता निर्माण होत असते आणि नकारात्मक शक्ती भरपूर प्रमाणात आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. ती कशामुळे? तर ह्या वातेमुळे. बघा, आपण जसं नित्यनियमाने आपल्या देवांची पूजा करत असतो, आराधना करत असतो, देवांचे वस्त्र चेंज करत असतो, त्यांचे कपडे जे कपडे घातलेले असतात ते चेंज करत असतो, त्याचप्रमाणे आपल्या देवांची आंघोळ घालत असतो रोजच्या रोज, त्याचप्रमाणे आपल्याला प्रत्येक स्त्रीने घरातला जो दिवा असतो, जो वंशाची वृद्धी करणारा, आपल्या घरामध्ये प्रकाशित करणारा, आपल्या घरातला अंधार मिटवून प्रकाशित करणारा, सकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये आणणारा दिवाच आपण जर व्यवस्थित प्रमाणे किंवा त्याच्यातली वात जर चेंज केली नाही तर हे सगळे जे प्रॉब्लेम आहेत ते आपल्या घरामध्ये उद्भवत असतात. त्याच्यामुळे धर्मशास्त्राप्रमाणे आणि वास्तुशास्त्राप्रमाणे असं सांगितलेलं आहे की दिव्यातली जी वात आहे ती नित्यनियमाने रोज चेंज करायलाच पाहिजे आहे. बघा, कधीही आपला जो दिवा असतो त्याच्यामध्ये एक वात कधीच लावू नये, कारण की एक वात लावतच नाही, दोन वात म्हणजे दोन वाती करून दोन वाती मिळून एक वात आपल्याला लावायची असते. अशा प्रकारे दिव्यामध्ये वात लावायची आणि कधी पण दिव्यातली वात चेंज करायची. आज सकाळी जर तुम्ही ती वात लावलेली असेल तर दुसऱ्या दिवशी ती वात चेंज करायची. आणि बघा, ज्या वाती असतात त्या फेकून द्यायच्या नाही, कारण की त्याच्यामध्ये सकारात्मक शक्ती भरपूर प्रमाणात असतात, ऊर्जा भरपूर प्रमाणात असते आणि त्या वाती फेकून न देतात आपल्याला निर्माल्यामध्ये सुद्धा टाकायचे नाही किंवा कुठेतरी फेकून द्यायचे नाही, त्यांना रोजच्या रोज साचवायच्या किंवा तुम्ही रोजच्या रोज पेटवू सुद्धा शकतात. तर काय करायचं, फेकायचं नाही, तर तुम्ही म्हणजे आपला जो गमला असतो, मातीचं हे असतं, कुंडी असते, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही ती जी वात असते ती पुरून देऊ शकतात, नाही तर कापूरसोबत त्या वाती आपल्याला जाळून टाकायच्या आहे. याच्याने आपल्या घरामध्ये सकारात्मक शक्ती पसरत असते. बघा, तुम्हाला प्रत्येकाला अपेक्षा असते, आपण देवपूजा करतो तर त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक शक्ती पसरावी, घरामध्ये सुख शांती नांदावी, आपण ज्या कामामध्ये हात घातलेला आहे त्याच्यामध्ये आपल्याला यश मिळावं असं प्रत्येक स्त्रीला वाटत असतं, प्रत्येक पुरुषाला वाटत असतं. पण आपण अशा काही चुका करतो, त्या चुकांनी आपल्याला त्याचे भोग आपल्याला भोगावेच लागतात.
बघा, वास्तुशास्त्राप्रमाणे आणि धर्मशास्त्राप्रमाणे असं सांगितलेलं आहे की जी दिव्यातली वात आहे ती जर आपण रोजच्या रोज चेंज नाही केली, बघा भरपूर स्त्रियांना सवय असते, कंटाळा करतात की वात चेंज करायची, मग दुसरी तेल त्याच्यात टाकायचं, तर त्याच वातीमध्ये ती वात वरती करतात, त्याच्यातला वरचा जो धूर आहे ते सुद्धा काढत नाही, तसंच तेल टाकून ती वात परत प्रज्वलित करत असतात. त्याच्याने काय होतं, जुनी वात घेतली तर भरपूर प्रमाणात ती धूर पसरवत असते, अशांतपणे ती व्यवस्थित पेटतसुद्धा नाही आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती भरपूर प्रमाणात पसरत असते. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने रोजच्या रोज कंटाळा न करता दोन एक वात म्हणजे दोन वातींची एक वात करायची आणि आपला दिवा रोजच्या रोज ती वात चेंज करायची आणि रोज ती वात लावायची असते. त्याच्याने आपल्या घरामध्ये सकारात्मक शक्ती भरपूर प्रमाणात प्रवेश करत असते. बघा, नवीन वात जर आपण लावली तर त्याचे शुभ फळ आपल्याला प्राप्त होत असतात. आपल्या घरामध्ये सकारात्मक शक्ती भरपूर प्रमाणात प्रवेश करत असते. अजून तुम्हाला सांगते, जी जी वात असते ती कधीच फेकून नाही द्यायची, तिला पुरून द्यायची असते. बघा, तुम्ही अमावस्येच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी किंवा इतर असं 15 दिवस झाले की त्या दिवशी काय करायचं, एक वाती साचवायच्या आणि नंतर ना एक अशी पंती वगैरे असते किंवा मोठं भांडं असतं, त्याच्यामध्ये त्या वाती साचवायच्या आणि त्या वातींना एखादं कापूर म्हणजे भीमसेन कापूर असेल किंवा तुमच्याकडे दुसरं कापूर असेल ते कापूर टाकायचं, पिवळ्या कलरची मोहरी टाकायची, वेलदोडा असतो तो टाकायचा आणि प्रज्वलित करून टाकायचं आणि ते संपूर्ण घरामध्ये फिरवायचं. असं केल्याने सुद्धा तुमच्या घरातली नकारात्मक शक्ती पूर्णपणे बाहेर जाते. पण वात फेकणं हा खूप अशुभ मानलं गेलेला आहे आणि तो आपल्या देवांचा अपमान आहे. बघा, वात फेकणं म्हणजे खूप प्रमाणात अपमान म्हटला गेलेला आहे, त्याचा आपण अपमान करत असतो. आपण आपल्या देवासाठी ती वात आपल्या देवघरामध्ये पेटवत असतो, त्यामुळे त्या वातीला फेकून न देतात निर्माल्यामध्ये ते टाकतात, त्याला ते वातीला रोजच्या रोज आपल्याला जाळायचे आहे. असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे बघा शिवमहापुराण कथेमध्ये की जर वात रोजच्या रोज आपण तीच वात वापरली तर आपल्या घरामध्ये दरिद्रता सुद्धा येते. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने आपल्या घरातल्या दिव्यातली जी वात आहे ती रोजच्या रोज चेंज करायची, दिवा हा स्वच्छ करायचा, दिवा संपूर्ण क्लीन करायचा आणि परत तेल टाकून आपल्याला दिवा पेटवायचा असतो. बघा, कुठलेही कार्य करताना, कुठलीही देवपूजा करताना अगोदर दिवा प्रज्वलित करावा लागतो, कारण की अग्नीला साक्ष मानून आपण काहीही कार्य करत असतो, म्हणजे देवपूजा वगैरे करत असतो. त्यामुळे अग्नीला साक्ष मानून देवपूजा करण्या अगोदर दिवा स्वच्छ करायचा, दोन वाती मिळून एक वात करायची आणि त्याच्यामध्ये तेल लावून हळदी कुंकू त्या दिवाला लावायचा आणि तसा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये लावायचा असतो. असं केल्याने तुमच्या घरामध्ये सकारात्मक शक्ती पसरेल.
कुठल्याही अडलेले कामं असतील ते व्यवस्थित होतील, घरामध्ये सुख शांती नांदेल, घरातल्या लोकांचं आरोग्य चांगलं राहील आणि तुमच्या घरामध्ये सुख समृद्धीसुद्धा नांदेल. लक्ष्मी माता आकर्षित होईल. कारण की आपण सगळ्या स्त्रिया फळाची अपेक्षा खूप करत असतो की मी हे केलं म्हणून मला चांगलं फळ मिळायला पाहिजे, मी देवपूजा केली म्हणून मला चांगलं व्हायला पाहिजे. पण आपण अशा गोष्टी आपण असं विसरतो का की आपण अशा काही चुका करतो, ह्या चुकांमुळे आपल्याला त्याचे भोग आपल्याला भोगावे लागत असतात. म्हणून प्रत्येक स्त्री करत असेल, हो मला माहीत आहे, प्रत्येक स्त्री करत असते की तीच वात 8-8 दिवस पुरवते, कंटाळा करते वात चेंज करण्याचा आणि तीच वात पेटून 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 8 दिवसपर्यंत तीच वात लावते. पण तिला माहीत नसतं की त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती पसरते, आपल्या घरामध्ये सुख शांती राहत नाही. आपण कितीही देवपूजा केली तरी ती देवपूजा आपल्या देवापर्यंत पोचत नाही, कारण की दिवा हा आपल्या देवापर्यंत पोचत असतो, आपल्या वंशाची वृद्धी करणारा असतो, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आणणार असतो. त्याच्यामुळे ती दिव्यातली जी वात आहे ती रोज नित्यनेमाने जशी आपण देवपूजा करत असतो, देवांची आंघोळ घालत असतो, त्यांचे वस्त्र चेंज करत असतो, फुलं चेंज करत असतो, त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या देवघरातली जी वात आहे ती सुद्धा चेंज करायचीच आहे. बघा लक्षात ठेवा, करून बघा. आता बघा आखाजी झाली म्हणजे अक्षय तृतीया झाली तर आजपासून तुम्ही हा नियम करायचाच की मला रोज वात चेंज करायची आहे. जी वात असते ती विकतसुद्धा मिळते, नाही तर वात करायला काहीच टाईम लागत नाही. फक्त आपल्याला काय करायची, वात एक लावायची नाही, म्हणजे एकच वात लावायची नाही, 2 वाती मिळून एक वात करायची आणि तसा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. या दिव्याने सकारात्मक शक्ती भरपूर प्रमाणात आपल्या घरामध्ये पसरत असते आणि देवांपर्यंत आपली जी वात लावलेली असते ती देवापर्यंत जाते असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. त्याच्यामुळे अशा चुका करू नका. बघा आपण खूप देव करत असतो, प्रत्येक स्त्रीला वाटत असतं माझ्या घरामध्ये सुख शांती नांदावी, लक्ष्मी मातेचं आगमन व्हावं, आलेला पैसा टिकावा, घरामध्ये सुख समृद्धी नांदावी, असं आलेल्या प्रत्येक काम आहे त्याच्यामध्ये यश प्राप्त व्हावं. पण आपण चुका करत असतो, त्या त्या चुकांचं फळ आपल्याला अशा प्रकारे प्राप्त होत असतं. तर त्यामुळे चुका न करता आपल्याला आपल्या घरातले जो वात आहे त्याची वात आपल्याला नित्यनेमाने रोज चेंज करून टाकायची आहे आणि तुम्ही वात फेकायची सुद्धा नाही. आणि बघा वात जर आपण चेंज केली तर त्याची शुभ परिणाम आपल्याला दिसतात आणि आपण जर वात फेकून दिली तर त्याचा अपमान होतो, कारण की ती आपण आपल्या देवासाठी पेटवलेली असते. आणि बघा प्रत्येक घरामध्ये 3-4 दिवे पेटतात, त्याच्यातल्या ज्या वाती असतात त्या रोज रोज साचवायच्या नाही. तुम्हाला साचवायच्या असतील तर एक पंती घ्यायची कायमस्वरूपी आणि त्या पंतीमध्ये रोज त्या वाती आपण ज्यावेळेस दिवे साफ करायला घेतो त्यावेळेस ते दिव्यांची वात काढायची आणि रोज तिथल्या तिथे पेटून द्यायची, काहीच टाईम लागत नाही. त्याच्याने बघा रात्रीच्या टायमाला असं पण सांगितलेलं आहे की आपल्या घरामध्ये रात्रीच्या टायमाला गॅसवट्टा वगैरे क्लीन झाल्यानंतर, संपूर्ण क्लीन झाल्यानंतर घरामध्ये धनधान्याला बरकत राहण्यासाठी आपल्याला कापूर आणि लोंगात जे लवंग असतं ते पेटवायला लावलेलं आहे. तशाच प्रकारे तुम्ही जर ह्या वाती, त्याच्यामध्ये वाती घ्यायच्या, त्याच्यामध्ये भीमसेन कापूर घ्यायचं, पिवळ्या कलरची मोहरी घ्यायची आणि लवंग घ्यायचं आणि हे संपूर्ण थोडंसं गाईचं तूप टाकून द्यायचं आणि अशा प्रकारे जर वाती पेटवल्या तर सकारात्मक शक्ती भरपूर प्रमाणात तुमच्या घरामध्ये पसरेल. जे म्हणजे बाहेरचे जे नकारात्मक शक्ती आहे किंवा बाहेरची बाधा आहे, जे तुमच्या घरामध्ये कटकट होत असेल, वादविवाद असेल, ते तुझं संपूर्णपणे नाहीसे होणार. असं करून बघा, अनुभव घेऊन बघा, खूप सुंदर असा अनुभव येईल. शिवमहापुराण कथेमध्ये वास्तुशास्त्राप्रमाणे आणि ज्योतिषशास्त्राप्रमाणे असं सांगितलेलं आहे की प्रत्येक स्त्रीने आपल्या घरामधली जी वात असते ती शिल्लक राहिलेली ती कधी न फेकता तिला एक तर मातीमध्ये पुरायचं नाही तर जाळून टाकायची. पण आपल्या देवाघरामध्ये नित्यनेमाने रोज आपल्याला वात जी दिव्यातली जी वात असते ती नित्यनेमाने चेंज करायचीच आहे. आणि दुसरं म्हणजे एक सांगते बघा, ज्या वेळेस आपण दोन दिवे पेटवत असतो देवाजवळ, एक तुपाचा असतो आणि एक तेलाचा असतो. भरपूर स्त्रियांना खूप सवय असते की बघा तेलाचा दिवा असतो त्याच्यात तूप टाकतात, तुपाच्या दिव्यामध्ये तेल टाकतात, विसरून जातात की कोणता दिवा कोणता आहे. असं विसरल्याने सुद्धा आपल्या घरामध्ये दारिद्र्यता येऊ शकते. त्याच्यामुळे जो तेलाचा दिवा आहे त्याच्यामध्ये तेलच टाकायचं आणि जो तुपाचा दिवा आहे त्याच्यामध्ये तूपच टाकायचं. बघा, करून बघा, ह्या सगळ्या गोष्टी केल्यावर ह्या गोष्टी भलेही नॉर्मल आहे पण ह्या गोष्टी अशा काही प्रभाव आपल्या घरामध्ये करून जातात, त्याचं त्या आपल्याला कळून येत नाही आणि ह्या न कळल्यामुळे आपल्याला याचे दोष, याचे परिणाम आपल्याला खूप लवकर जाणवतात, पण ते आपल्याला कळत नाही की आपण अशा काय चुका करत असतो. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता लास्टपर्यंत बघत जा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती प्राप्त होईल. आणि अशाच प्रकारे तुम्हाला नित्यनियमाने रोज वात पेटवायची आहे, वात फेकून द्यायची नाही, तिला पेटवायची आहे किंवा मातीमध्ये पुरून द्यायची आहे. तर माझा चॅनल तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ.